मुंबईत आज सत्याचा विराट मोर्चा या महाविकास आघाडीच्या आयोजनाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. मोर्चात सहभागी झालेल्या जनतेच्या महासागरानं संपूर्ण परिसर दणाणून गेला. याप्रसंगी मालाड विधानसभा क्षेत्रातून माजी प्रभाग समिती अध्यक्षा संगीता संजय सुतार, विधानसभा निरीक्षक संजय सुतार, उपविभाग प्रमुख अंकित सुतार, महिला संघटिका जयश्री म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या मोर्चादरम्यान अंकित सुतार यांनी सरकारवर तीव्र टीका करताना म्हटलं की जनतेचा मतांचा अधिकार हिरावून घेतला जातोय. वोट चोरीवरून सरकारची खरी ओळख उघड झाली आणि या जनतेच्या लाटेनेच आता अन्यायाविरुद्ध सत्याचा विजय होईल.
सर्वप्रथम तुम्हाला माहिती आहे, आमचे पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे व मनसेचे पक्षप्रमुख आपले राज ठाकरे, आपले महाविकास आघाडीचे सगळेच प्रमुख नेते आपण आणि शिवसेनेच्या पुढाकारणी आज आपण हा भव्य मोर्चा आयोजित केलेला आहे. त्याचा विषय म्हणजे जे भ्रष्टाचार ही सरकार करते आहे त्याच्याविषयी आपण ठामपणे लढत आहात आणि तुम्ही तुमच्या पाठी बघू शकता, तुम्ही इथे बघू शकता की ती प्रचंड जनसंवाद इथं आलेला आहे आणि हे कोण भाड्यावर आणलेली माणसं नाही आहेत, हे सगळे मुंबईकर आहेत आणि त्यांना जे मूलभूत त्यांचे प्रश्न आहेत ते सुटत नाही आहेत, म्हणून ते हक्कानी या आमच्या मोर्चात सहभागी होत आहेत. मग सगळ्यांनाच माहिती आहे की लोकसभामध्ये महाविकास आघाडीचे उत्तम कारकिर्दी केलेली, मग असं 3-4 महिन्यात काय झालं की स्टेट इलेक्शनमध्ये आपण असे हारलो, त्याचं कारण एकच आहे का या लोकांनी मतदार यादीमध्ये केलेला घोल आणि याच्यामध्ये जे यंत्रणा आहेत ते सर्व बीजेपीचे भ्रष्टाचारी झालेले आहेत आणि त्यांच्यासह लोकांच्या विरोधात काम करतायत. आणि याच्यामध्ये तुम्हाला आता आयुक्त साहेबांनी सांगितलं, राष्ट्रपतींनी सांगितलं, कशा सुलभ शौचालयामध्ये पण एकाचं नाव आढळलं आहे, जे माणसं 100च्या वरती आहेत ते पण वोट करतात, कसं हे लोक घोळ करतायत आणि ही डेमोक्रेसी फक्त नावं फक्त पुरलेली आहे. लवकरच 100%च फरक पडेल, कारण की आणि फरक पडणारा आहे आणि फरक नसता पडला तर महानगरपालिका इलेक्शन कधीच झालं असतं. आज आपले 4 वर्ष पूर्ण होत आहेत, महानगरपालिका इलेक्शन होत नाहीये, तर नक्कीच आणि हे सरकार आहे ती घाबरलेली आहे म्हणून इलेक्शन घेत नाहीये.
कार्यक्रमात घोषणाबाजी, उत्स्फूर्त सहभाग आणि शिस्तबद्ध आयोजनामुळे नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं.
सत्तेसाठी एवढी लाचारी आम्ही म्हणजे बघितलीच नाही. एवढं याद्यांमध्ये पण घोळ, माझ्या स्वतःच्या यादीमध्ये पण घोळ आहे. माझा फोटो आणि नाव दुसऱ्याचं आहे. म्हणजे यादीमध्ये किती भ्रष्टाचार चालू आहे आणि किती जर असंच करून जर जे निवडणुका जिंकायचं, कशाला निवडणुका पाहिजेत मग आपल्याला? ते आदित्य साहेबांनी पण दाखवलं की किती स्वतः त्यांच्या मतदारसंघात, वरली मतदारसंघात किती घोळ आहे, किती याद्यांचा घोळ आहे. जी लोक तिथे राहत पण नाही त्यांची नावं आहेत.
आजचा हा जो मोर्चा आहे, महाविकास आघाडी आणि मनसेचा आज सत्तेची लाचार लोक आहे, जे वोट चोरी करून, मतांची चोरी करून ज्या सत्तेत आले त्यांच्या विरोधातला मोर्चा आहे. राहुल गांधी सातत्याने आपली भूमिका मांडत आहे, तरी निवडणूक आयोग याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही आहे आणि याच्या विरुद्ध हा महाविकास आघाडीने आता मोर्चा काढलेला आहे. सर्वपक्षीय मोर्चा आपण बघता या मोर्चासाठी किती गर्दी. बघा, आम्ही विरोधी पक्षामध्ये आहे. विरोधी पक्षाचं काम असतं की ज्या सरकार चुका करते, मतांची चोरी होते, त्याचं निदर्शन आणून द्यायचं शासनाला आणि जे प्रशासन आहे त्यांनी याच्यावरती ॲक्शन घेतली पाहिजे. आमच्या बऱ्याचशा सभा झाल्या आहेत, मिटिंग झाल्या आहेत, चर्चा झाल्या आहेत, त्यांच्याबरोबर त्यांना सांगितलेलं आहे की अशा गोष्टी करताय, तुम्ही याकडे लक्ष द्या. पण निवडणूक आयोग पूर्णपणे सरकारच्या अधीन असल्या कारणाने या सर्व चुकाकडे दुर्लक्ष करते आणि आम्हाला तोंडाला पानं पुसायचं काम करते.
JAGRUT Maharashtra news, Mumbai.